पैसे दे, दे मला, दे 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 दे, पैसे दे, दे लवकर पैसे दे मला, मला खाऊ आणायचे, दे पटकन. बघा हिच्या हातातनं पैसे घेतल्यावर कशी रडते बघा आता. अय्यो, दे पैसे, पैसे दे, पैसे दे. चला, काय झालं, काय झालं? बरं धर, बरं झालं, झालं का रडायचं बंद? हो, नाटक करते तू का? नाटक करते का? इकडे डोळे पुस. बापरे, झालं लगेच रडणं बंद झालं का? काय ग, पैसे पाहिजेत? मम्मा नको का? नको, दे पैसे, दे ग, दे ग, मला खाऊ आणायचे, दे दे दे.